大きく、ね。あじ、pues、が、やねこそごすん。やなたにうたのじがし、そんぶじて。わずかにさむさだい。いやじがそぶじした。あじわずかにさむさまさにさすあそあいつらくだい。 ते त्यांना तोंड देणारे लहान असता त्या साखर उद्योगाला हातभार देणार त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे हा फक्त विचारला तर मीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फाटणार न सोसणार अतिशय चौथकारी कशा आहे त्या तरुण सरकारची हत्या झाली पंधरा वर्ष लोकांच्या माथी मिळालं त्या फडावर असल्याचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्या अर्थी निवड झाली त्याचा अर्थ

कुणाला मानून दिली आणि त्याच्या उद्देशी तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर न व्यक्तिगत हल्ला केवती तो हल्ला हात्य भरून जातो हे चित्र अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही रा ऐं सरकार घे लोकसे अधिवेशन कल ठीक अॼु गे दोन चारि वठो तुंहिंजो प्रतिधी लजन सोने अची शंके अची ऐं जेके ख़ासि महाराष्ट्र ते हा पसंदि उथर धरो

सव समावलं ते जे काही सांगत सुद्धा ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा महत्वाचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं हवं आहे तिथं मानलं त्यांनी एकच गोष्ट सदरात सांगितली की सूच राहत याच्या खौलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले व तो टेलिफोनवर असेल आणखीन कसं असेल ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खौलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या ही येईल हा वग्रह सगळ्या सरकारच्या विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा फ्रस्त त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे विचार पत... केला नाही अन्याय होतोय अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुजीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयंके काही बोलले आणखी काही लोक बोलले एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्यात तिप्पणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की जोर सर याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुई सूत्र धरून याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिकवायचं आहे आणि तेही तातडीने मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे तिच्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील निवेदन जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार तुम्हाला त्यांची साथ थे थे। सर्कार, सर्कार, अधु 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 या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना आजूबाजूचे अधिक अनेक लोक तुमच्या हितगिंतकडून या हस्ताकडं गावकऱ्यांच्या आणि या कुठंच्या आहे मी एवढंच तुरळ सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतिचं नाव वाहत पडला याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणीही आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुरां खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचलो आणि आज इच्छा आलो त्याचं कारण की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि ही जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि ही स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलींनी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे होती उत्तीला फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं फुल शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबांना धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले एकतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वृत्त संख्येन वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालंय ते तर आपण करत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे दूर करू एवढंच हे सगळ्यांनी सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईज भरून आम्ही स्वस्त बसतात नाही हा विश्वास देतो आणि दोन शहर